श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार मित्र हो. आपल्या लोकांच्या आयुष्यात कधीकधी अशी परिस्थिती निर्माण होते की चारी बाजूने आपली कोंडी तयार कोंडी तयार होते. कोणताच निर्णय घेऊन आपण त्यातून बाहेर पडू शकत नाही, असं एखादं संकट आपल्यावरती येऊन ठेपतं. मग आपल्या मनात विचार येत राहतात की या जगात देव आहे की नाही, देव खरंच आहे का नाही. आणि असं करत करत, असा विचार करत आपला देवावरचा विश्वास उडायला लागतो. परंतु हीच खरी आपली परीक्षेची वेळ असते. आपलं देवावर किती विश्वास आहे हे पाहण्याची ही वेळ असते. मग एखाद्याच्या आयुष्यात ही परिस्थिती खूप लवकर येते, काहींच्या आयुष्यात खूप वेळाने येते. कधीकधी ही परिस्थिती लगेच निघून जाते, कधीकधी ही खूप वेळ घेते. परंतु अशा वेळी आपण न डगमगता आपली परीक्षा चालू आहे हे लक्षात घेऊन आपला विश्वास डगमगू द्यायचा नाही. याच विषयावर आज आपण बोलणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडला शेवटपर्यंत बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. मित्र हो, जेव्हा देवावरचा विश्वास डगमगतो, स्वामी सांगतात की काही वेळेला देव आपली परीक्षा बघत असतो. मग अशा वेळी काय होतं, कधीकधी मी खूप प्रार्थना केली पण देवाने माझे ऐकलंच नाही. आज अनेक असे भक्त आहेत त्यांच्या मनात हा प्रश्न आहे. त्यामुळे देवावरचा विश्वास कमी होतो आणि अशा वेळी काय करायचं हे स्वामी सांगतात. स्वामी म्हणतात की मन हे खूप चंचल आहे. संकट आले की आपलं मन डगमगतं, त्यामुळे देवावरचा विश्वास कमी होतो. आणि वारंवार अपयश, अन्यायाची भावना, अपेक्षित फळ न मिळणे, जवळच्याच आपल्या एखाद्या माणसाकडून फसवणूक होणे, विविध प्रकारचे आजार, आर्थिक अडचणी, कुटुंबातील दुःख ही कारणं आपल्याला देवावरचा विश्वास कमी व्हायला कारणीभूत ठरतात. आपण देवाला दोष देतो पण आपले कर्म आपण विसरतो. कर्म हे प्रत्येक दुःखाचं कारण असतं. त्यामुळे स्वामी म्हणतात की मी तुझ्या सोबत आहे पण तुझ्या अहंकारासोबत नाही. विश्वास कमी होतो कारण आपण देवाला अटी घालतो. आपली भक्ती स्वार्थी होते. आपण म्हणतो माझं कामच झालं पाहिजे. स्वामी म्हणतात असं करून देवाला तुम्ही तुमच्या बांधील नाही करू शकत. देवाला वेळ माहिती आहे, आपल्याला नाही. संकट म्हणजे शिक्षा नसते. स्वामी सांगतात की संकट हे शिक्षा नाही, ती शुद्धी आहे. सोनं अग अग्नीत तापवलं जातं तेव्हा ते शुद्ध होतं. तसंच भक्ताचं मन संकटात शुद्ध होतं. संकटात देव दूर जात नाही तर तो अधिक जवळ येतो, पण तुम्ही त्याच्यावरती विश्वास ठेवला पाहिजे. आयुष्यात जर तुमच्या दुःखच आलं नसतं तर सुखाची किंमत तुम्हाला कधीच कळली नसती.
स्वामी म्हणतात की जेव्हा तुमच्यावरती संकट येतात तेव्हा तुम्ही देवावर राग काढू नका, पूजा नामस्मरण तर बंद करू नका, नास्तिक विचार वाढवू नका, इतरांच्या नकारात्मक बोलण्यावर विश्वास ठेवू नका. स्वामी सांगतात की एक दिवस देवापासून तू दूर गेलास पण देव कधीच तुझ्यापासून दूर जात नाही. एखाद्या वेळेस जर आपला विश्वास उडायला लागला तर त्यावेळी काय करायचं? तक्रार करायची नाही देवाकडे, फक्त समर्पण करा. स्वामी मला कळत नाही पण तुम्ही जाणता असं म्हणून प्रार्थना करा. नामस्मरण कमी करू नका. जरी मन लागत नसलं तरी देखील नामस्मरण चालू ठेवा. मौन साधना करा. दिवसातून पाच मिनिटं तरी शांत बसा आणि स्वतःशी बोला. देवाशी वाद न घालता स्वतःशी संवाद करा. गरजू माणसांची मदत करा. त्यामुळे तुम्हाला होणारं समाधान हे देवापाशी तुम्हाला घेऊन जातं. स्वामी सांगतात की एक भक्त होता, तो खूप संकटात सापडला होता. त्याने स्वामींना म्हटलं, मी आता तुला सोडतो. स्वामी हसून म्हणाले, तू मला सोडू शकतोस पण मी तुला सोडणार नाही ना. काही दिवसात त्याचं आयुष्यच बदललं. विश्वास परत आला, संकट मागे पडलं. विश्वास हा भावनांवरती अवलंबून असतो, परिस्थितीवर नाही. देवाला प्रश्न विचारणे चुकीचे नाही, पण देवावर संशय घेणे हे घातक आहे. आज जर तुमचा विश्वास कमी झाला असेल तर स्वतःला दोष दोष देऊ नका. फक्त स्वामींपुढे समर्पण करा. तुमची सगळी दुःख, तुमची सगळ्या संकट स्वामींवरती सोपवून रिकामं व्हा. बघा किती हलकं वाटतं ते. कारण करता धरता सर्व काही स्वामी आहेत. आपण काहीच करत नाही. फक्त कर्म चांगलं ठेवा, भावना चांगली ठेवा आणि देवाविषयीचा भावार्थ चांगला ठेवा. मग स्वामींना काही सांगायची तुम्हाला गरज पडणार नाही. तुम्ही जरी स्वामींपासून लांब गेला तरी स्वामी तुम्हाला सोडणार, कारण स्वामींना माहीत असतं मी माझ्या भक्तांबरोबर नाही राहिलो तर माझा भक्त पूर्णपणे तुटून जाईल. फक्त त्या भक्ताला अडचणी वाढवून, संकट वाढवून शुद्ध करायचं असतं. शेवटी तारणहारे स्वामीच आहेत. त्यामुळे कोणतेही संकट आलं, कोणतीही परिस्थिती आली तर स्वतःला दोष न देता सगळं काही स्वामींवरती सोडून तुम्ही फक्त कर्म, नामस्मरण आणि भावना चांगली ठेवा. बाकी सगळं स्वामी बघतील. नमस्कार. व्हिडिओ आवडला असला तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.